मंडळी नमस्कार. सध्या पितृपक्ष चालू आहे. कधी आहे सर्व पितृ अमावस्या आणि कोणाकोणाचं श्राद्ध विधी करावेत याविषयीची माहिती आणि महत्व आपण आता पाहणार आहोत. तत्पूर्वी आपल्या या भक्तिमय चॅनलला जर आपण सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. मित्रांनो, वर्षभर येणाऱ्या सर्व अमावस्यांमध्ये सर्व पितृ अमावस्याला वरचं स्थान असलेलं आपल्याला पाहायला मिळतं. तर जाणून घेऊया याच विषया. पितृपक्षातील सर्वात महत्वाचा दिवस म्हणजे सर्व पितृ अमावस्या. सर्व पितृ अमावस्याबाबत अनेक कथा आहेत, मान्यता आहेत. सर्व पितृ अमावस्याबाबत एक वेगळीच भावना जनमानसात असल्याचं पाहायला मिळतं आणि पितृपक्षातील अखेरचा दिवस म्हणजेच सर्व पितृ अमावस्या. या सर्व पितृ अमावस्याला विशेष अमावस्या सुद्धा मानलं जातं, कारण वर्षभर येणाऱ्या सर्व अमावस्यांमध्ये सर्व पितृ अमावस्याला वरचं स्थान असून याला विशेष महत्व आहे. यंदा दोन हजार चोवीस मध्ये कधी आहे सर्व पितृ अमावस्या जाणून घेऊया. पितृपक्ष सुरू झाला की वद्य प्रतिपदेपासून प्रत्येक दिवशी श्राद्ध, तर्पण हे विधी केले जातात. आपल्या कुटुंबातील व्यक्ती ज्या तिथीला गेली त्या तिथीला त्यांचे स्मरण करून श्राद्ध तर्पण विधी केला जातो. श्रद्धापूर्वक केल्या जाणाऱ्या पूर्वजांच्या स्मरणाला श्राद्ध असं म्हटलं जातं. पितरांचे पूर्वजांचे स्मरण करून श्राद्धाच्या दिवशी त्यांचे आवडते पदार्थ करून स्वयंपाक केला जातो आणि त्याचं एक ताट पूर्वजांच्या नावाने ठेवलं जातं. कुटुंबातील निधन झालेल्या पावलेल्या व्यक्तींच्या त्यांच्या तिथीला श्राद्ध केलं जातं आणि सर्वपित्री अमावस्याला कोणाकोणाचं श्राद्ध करता येतं ते पाहूया. सर्वपित्री अमावस्या जी आहे ती यावर्षी दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीस या दिवशी आहे. भाद्रपद सर्वपित्री अमावस्या प्रारंभ जो आहे तो मंगळवार एक ऑक्टोबरलाच चालू होतो आणि नऊ वाजून अडतीस मिनिटांनी चालू होतो. भाद्रपद सर्वपित्री अमावस्या समाप्ती जी आहे ती दोन ऑक्टोबरला दोन हजार दोन हजार चोवीस रात्री बारा वाजून अठरा मिनिटांनी समाप्ती होते. आता भारतीय पंचांगानुसार जर पाहायचं म्हटलं तर आपल्याकडे सूर्योदय तिथी जी आहे ती मानण्याची पद्धत आहे आणि दोन ऑक्टोबरला आहे आणि याच दिवशी सूर्यग्रहण आहे. यंदाचा पितृपक्ष जो आहे काल सर्पग्रहण योगात आणि पितृपक्षाच्या प्रारंभी चंद्रग्रहण लागलं होतं आणि आता समाप्ती दिनी सर्व पितृ अमावस्याला सूर्यग्रहण आहे. हे सर्वजण सर्व पितृ अमावस्याला श्राद्ध करू शकतात. वर्षभरात येणाऱ्या पितृपक्षामध्ये कुणी आपल्या पूर्वजांच्या नावाने श्राद्ध घालू शकलं नाही. कुटुंबातील व्यक्तींच्या निधनाची जी नक्की माहिती आहे ते आजारपण, बदली, दौरे अशा अनेक कारणांमुळे जे कोणी पूर्वजांच्या नावाने अमावस्याला श्राद्ध करू शकतात. तसेच पौर्णिमा अमावस्या आणि चतुर्दशी या दिवशी निधन झालेल्या पूर्वजांचे श्राद्ध कार्य या अमावस्याला करावं असं सांगितलं जातं. तर यावेळी कावळा, गाय, श्वान यांना काळ बकळी काकबळी काढून ठेवावा असं सांगितलं जातं आणि पूर्वजांच्या ऋणातून उतराई होऊन त्यांच्याविषयी कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी त्यांच्या नावाने श्राद्ध तर्पण विधी करण्यात येतो. तर याच्या मागचे जे आहे ते नक्की कारण काय आहे ते आपण पाहणार आहोत. आर्यने यांचे स्मरण करून सर्व पितृ अमावस्येला केलेले श्राद्ध कार्य जे आहे ते श्रीकृष्णाने सर्व पितरांमध्ये सर्वोच्च असलेला आर्यमा मीच आहे असं म्हटलं आणि त्या आर्यमा यांचे स्मरण करून सर्व पितृ अमावस्येला केलेलं श्राद्ध करावं असं म्हटलं जातं. तर श्राद्ध करणारा व्यक्ती हा त्यांचे वडील, आजोबा, पंजोबा तसेच आई पणजी नावाने या पिंडदान तर्पण करतो. त्याचबरोबर आईचे वडील, आजोबा, पंजोबा, आईची आजी, आजी, पणजी यांच्या श्राद्धात सुद्धा उल्लेख येतो. त्यांच्याप्रमाणे पत्नी, मुलगा, मुलगी, बंधू, भगिनी, काका, मामा, आत्या, मावशी, मोक्षगुरु, पितागुरु यापैकी जे मृत झालेले असतील त्यांचे स्मरण केलं जातं. एवढंच नव्हे तर त्याचे मित्र उपकार करते, जगात कोणी वारस नाही अशा कोणी पिंडदान तर्पण करायला नाही करीत नाही, त्यांच्यासाठी सदर व्यक्ती धर्मकार्य करीत असते. त्याच्यामुळे वर्षभर पितृपक्षामध्ये पितरांसाठी जे आहे ते काही केलं नाही, पितरांसाठी काही केलं नाही, त्यांनी केवळ सर्व पितृ अमावस्यालाच श्राद्ध केलं आणि पूर्वज तृप्त होतात असं सांगितलं जातं. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्कीच लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करून सांगा. धन्यवाद.